नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत रिटायरमेंटनंतर या पाच आर्थिक चुका तुम्हाला कंगाल बनवू शकतात. आता कोणत्या आहेत त्या पाच चुका, तर ते आपण ब बघूया. तर रिटायरमेंटनंतर या पाच चुका तुम्हाला जर तुम्ही जर केल्या तर तुम्हाला पूर्ण पैसा तुमचा संपवू शकतात. तर तुम्ही पूर्ण आयुष्य मेहनत करून रिटायरमेंटसाठी पैसा जमा केला आहे, पण तुम्हाला माहीत आहे का की जास्त फक्त तुम्ही एका चुकीमुळे तुमचे सगळे सेविंग तुम्ही संपवू शकता. बघा, रिटायरमेंटनंतर लोक खरी फायनान्शियल मिस्टेक हे करतात की त्यांची पूर्ण सेविंगला ते झिरो करू शकतात. कारण कोणत्याही प्रकारचं प्लॅनिंग न केल्यामुळे त्यांचं सेविंग हे झिरो होऊ शकतं. कारण आयुष्यभराची कमाई तुमची रिटायरमेंटनंतरचा जो तुम्हाला पैसा मिळतो तो पैसा म्हणजे तुमच्या आयुष्यभर तुम्ही जी मेहनत केली त्या मेहनतीचं फळ आहे आणि ते फळ तुम्ही योग्य रीतीने जर वापरलं नाही तर तुमचं पूर्ण सेविंग झिरो होऊ शकतं. आज आपण अशाच पाच फायनान्शियली मिस्टेक पाहणार आहोत किंवा चुका आपण पाहणार आहोत जे रिटायर्ड होणाऱ्या लोकांना लोकांनी तो त्या अव्हाइड करायला पाहिजे किंवा त्या त्या चुका टाळायला पाहिजे. जर तुम्ही रिटायरमेंटनंतर फायनान्शियली सिक्युअर राहायचा विचार करत आहात, तुम्हाला सुर फायनान्शियली तुम्हाला सुरक्षितता पाहिजे आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा, जरूर पहा. आता बघू त्यातील पहिली मिस्टेक म्हटलं तर ती मिस्टेक आहे रिटायरमेंटनंतर बिना प्लॅनिंगचे, कोणत्याही प्रकारचं प्लॅनिंग न प करता जो पैसा आलेला आहे रिटायरमेंटचा तो पैसा खर्च करणे. सगळ्यात मोठी चूक तुमची इथेच होती. रिटायरमेंटनंतर बरेच लोक आपली सेविंग बिना काही प्लॅनिंग करता खर्च करू लागतात. जसे की नवीन घर घेणं आहे, गाडी घेणं आहे, मोठमोठे असे गिफ्ट घेणे आहे किंवा असेच अननेसेसरी शॉपिंग आपण म्हणू, हे सगळं त्यांना फायनान्शियली त्यांना प्रेशर त्यांचं वाढवू शकतात. ज्या जे जरुरी नाही आहे की जे खर्च त्यांनी करायला पाहिजे असे खर्च जर केल्यानंतर त्या खर्चाचा तणाव येऊ शकतो किंवा त्यानंतर जेव्हा पैसा पूर्ण संपून जातो तेव्हा त्या पै त्या तणाव येतो किंवा टेन्शन वाढव वाढवतं. तर हे खर्च तुम्ही टाळायला हवे. तर काय होतं की रिटायरमेंटनंतर एक फिक्स इन्कम सेविंग कमी होतं, नवीन पैसा येणे बंद होतो. त्यासाठी प्रत्येक पैशाचा योग्य उपयोग करणे खूप गरजेचं आहे. काही काही असं अशी हे आहे सरकारी नोकऱ्या की त्यामध्ये रिटायरमेंटनंतर पेन्शन नसतात. एक एकदाच काय आहे ते रिटायरमेंटचा पैसा मिळतो आणि त्या पैशाचं जर तुम्ही प्लॅनिंग व्यवस्थित केलं नाही तर तुम्हाला दुसऱ्यांकडे हात पसरल्याशिवाय काहीही तुमच्याकडे पर्याय राहत नाही. आणि म्हणूनच त्या पैशाचं योग्य प्लॅनिंग करणे खूप गरजेचं असतं. त्यासाठी तुम्ही काय करू शकता, तर त्यावर उपाय म्हणजे तुम्ही तुमचा योग्य बजेट बनवा. सगळ्यात पहिले तुम्ही तुमचा योग्य बजेट बनवा. प्रत्येक महिन्याचं ज जे काही तुमचं प्लॅन आहे, जो काही तुमचा खर्च आहे, त्या खर्चाचं एक तुम्ही बजेट बनवा, प्लॅन करा. आणि जे तुम्हाला पन्नास तीस टक्के रूल आहे तो प फॉलो करायला शिका. म्हणजेच तुम्हाला इन्कमला पन्नास टक्के, तीस टक्के, वीस टक्के पर्सेंटमध्ये तुम्ही ते वाटू शकता. जसं आता तुम्हाला जो पैसा आला आहे तो पैसा तुम्ही पन्नास टक्के, तीस टक्के आणि वीस टक्के यामध्ये तुम्ही तो वाटून टा देऊ शकता. जसे की पन्नास टक्केमध्ये काय आहे तुमचं, तर जरुरी खर्च, जसे की घर आणि घर आहे किंवा हेल्थ आहे, तुमचं हेल्थ बिल आहे, यासाठी तुम्ही तुमचे पन्नास टक्के खर्च करू शकता. घरावर म्हणजे तुम्ही घर घेणे इथे हा अर्थ नाही आहे, नवीन घर घेणे घेणे हा अर्थ नाही, तर घराच्या काही गोष्टी आहेत तर त्यासाठी आणि तुमच्या हेल्थच्या जे प्रॉब्लेम आहे त्यासाठी हे पन्नास टक्के तुम्ही खर्च करू शकता. तर त्यानंतर आहे तीस टक्के. आता हे तीस टक्क्यामध्ये तुम्ही पर्सनलवर खर्च करू शकता. जसे की तुम्ही ट्रॅव्हलिंग आहे तुमची, तुमच्या हॉबीज आहे, कुठे तुम्हाला फिरायला जायचं आहे, कुठे दू लांबचा टूर काढायचा आहे, कुठे फिरायला जायचं आहे, तुमच्या काही हॉबीज आहे की ज्यासाठी तुम्ही हे तीस टक्के तुम्ही त्यावर खर्च करू शकता. त्यानंतर येते वीस टक्के तुम्ही तुमच्या इमर्जन्सी फंडासाठी हे ठेवायला हवी. यात बघा दुसरी दुसरी काय आहे की इमर्जन्सी गो गोष्टी आहे, तर त्या इमर्जन्सी म्हणजे जे काही तुम्हाला इमर्जन्सी काम पडत असेल त्यावेळी तुम्ही ही वीस टक्के रक्कम त्यामधली तुम्ही वापरू शकता. तर अशा रीतीने तुम्ही तुमच्या जे रिटायरमेंटनंतरचे जे पै पैसा मिळालेला आहे त्याचं तुम्ही योग्य नियोजन करू शकता. आता दुसरी मोठी मिस्टेक काय होते तर ती म्हणजे फक्त फिक्स डिपॉझिटवर भरोसा करणे. आता काय होतं की आपण पैसा मिळाला की आपण फक्त फिक्स डिपॉझिट करून ठेवतो, कारण त्याच्यावरच आपला विश्वास असतो. बऱ्याच लोकांचा वि असे विचार करतात की फक्त फिक्स डिपॉझिट सेविंग अकाउंट ठेवणे हेच सेफ आहे आणि तेच ते करतात. परंतु तुम्हाला माहीत आहे का की एफ डीचा इंटरेस्ट रेट हा रिकरिंगपेक्षा सुद्धा खूप कमी अस असतो. म्हणजे एफ डीचा इंटरेस्ट जे आहे ते महागाई दरापेक्षा कमी राहतो. जर महागाई सात टक्के आहे तर तुमची एफ डी फक्त सहा टक्के रिटर्न तुम्हाला देत असते. तर दरवर्षी तुम्हाला त्या दरवर्षी तुमचा काय होईल, इथे तोटा होईल. जसं तुम्ही सात टक्के जर महागाई दर असेल आणि तुम्हाला जर सहा टक्के रिटर्न मिळत असेल तर इथे तुमचा एक टक्का काय होत आहे, नुकसान होत आहे. आणि त्यामुळे दरवर्षीला तुम्हाला पैसे कमी मिळत जातात. आणि त्यासाठी तुम्ही काय करू शकता तर यामध्ये तुम्ही सिनियर सिटीजन स्कीममध्ये तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करता येतं किंवा सिनियर सिटीजनसाठी काही योजना आहे त्या योजनेमध्ये तुम्ही तुमची इन्व्हेस्ट करू शकता. तर त्यासाठी ज जो इंटरेस्ट आहे, रिटर्न आहे, तर ते आठ टक्क्यापर्यंत आहे. रिटर्न आठ टक्क्यापर्यंत मिळतो. तर तुम्हाला आणखी एक त्यात आहे पी एम वंदना योजनासारखीसुद्धा योजना आहे. त्या योजनेचा लाभ तुम्हाला घेता येतो किंवा तुम्ही घ्यायला पाहिजे. तसंच म्युच्युअल फंडसारखी योजनासुद्धा आहे, तुम्ही त्यातसुद्धा इन्व्हेस्ट करू शकता आणि तुमचा जो इन्कम सोर्स आहे ते तुम्ही वाढवू शकता, नाही का. तर आता तिसरी मिस्टेक जे होते ते ते म्हणजे इमर्जन्सी फंड न बनवणे. बघा काय होते की आपण इमर्जन्सी फंड हे बनवतच नाही आणि मग काय होतं, अचानक मेडिकल इमर्जन्सी येते किंवा घरात कुठलाही खर्च अचानक निघू शकतो. तर त्यावेळी काय करता तुम्ही की आपल्याकडे मग पर्याय नसतो. आपण जी एफ डी बनवलेली असते तर मग ती एफ डी तोडणे, तो प्लॅन जो करत असतो इमर्जन्सी प्लॅन आपण करत नाही आणि जो एफ डी आपण सारखी गुंतवणूक केलेली आहे ती आपल्या तोडाला आपल्याला तोडावी लागते आणि त्यामुळे आपलं मोठं नुकसान होतं. त्यासाठी तुम्हाला सहा ते बारा महिन्याची इमर्जन्सी फंड बनवायला पाहिजे. दर महिन्याचे तुम्ही दर महिन्याला असं काही रक्कम तुम्ही त्या इमर्जन्सी फंडमध्ये टाकू शकता आणि बारा महिन्यासाठी, सहा महिन्यासाठी असे तुम्ही ते पैसे जमा करू शकता, म्हणजे वेळेत तुमच्या ती कामी पडू शकते. त्याचनंतर हेल्थ इन्शुरन्स तुम्ही जरूर घ्यायला हवी. बरेच जणांचं आता खूप जागरूकता आली असल्यामुळे हेल्थ इन्शुरन्स बऱ्याच जणांचं असतं, परंतु बरेच असंही म्हणू शकतो आपण की काही जण याबाबत अजूनही अनभिज्ञ आहेत, हेल्थ इन्शुरन्स नाही आहे, तर तुम्ही हेल्थ इन्शुरन्स घ्यायलाच हवा. त्यानंतर लिक्विड फंड आहे, रिकरिंग डिपॉझिट ठेवायला पाहिजे, जे गरजेच्या वेळी तुम्हाला कामी पडतं. त्यासाठी ह्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहे तर त्या तुम्ही करायला पाहिजे, ज्या तुम्हाला अडचणीच्या वेळेला तुम्हाला कोणाकडेही हात पसरवावा लागत नाही. जेव्हा आता जीवन म्हटलं की अडचणी आल्या, कुठल्या गोष्टी आल्या, गरजही आली आणि अशा गरजेच्या वेळेला आपण आपल्यासाठी स्वावलंबी असणं खूप गरजेचं आहे. आता चौथी मोठी मिस्टेक म्हणजे आपण काय करतो की मुलांवर फायनान्शियली निर्भर राहतो. म्हणजेच काय, बरेच लोक रिटायरमेंटनंतर आपल्या आपल्याला फायनान्शियली सेक्युरिटी रिस्पॉन्सिबिलिटी आपल्या मुलांवरच टाकतात. ते आपल्या मुलांकडूनच अपेक्षा करतात, परंतु हे योग्य नाही. मुलांचं काय आहे, त्यांची फॅमिली आहे, त्यांची रिस्पॉन्सिबिलिटी आहे, त्यांचं घर आहे, त्यांची मुलं आहे, त्यांची नोकरी, त्यांची पत्नी, ह्या त्यांच्या जबाबदाऱ्या, आणखी काही जबाबदाऱ्या असतात त्यांच्या. आणि त्यात आपण जर आर्थिक बर्डन त्यांच्यावर टाकत असू किंवा त्यांच्यावर आपलंसुद्धा आर्थिक बर्डन येत असेल तर तुमचंसुद्धा काही जबाबदारी आहे. तुम्हीसुद्धा ते त्या गोष्टी मग काय होईल की मुलांच्यासाठी आणि तुमच्यासाठी दोघांसाठी सुद्धा त्या गोष्टी मग प्रॉब्लेमॅटिक होऊ शकतात. डिपेंड डिपेंडन्सी नकोच मुलांवर. तर तुम्ही त्यासाठी प पैशाचे इन्कम सोर्ससाठी तुम्ही काही गोष्टी करू शकता. जसं की आता घर आहे ते भाड्याने देणे इन्कम सोर्ससाठी, किंवा गाडी असेल तर गाडी भाड्याने देणे, किंवा दुसरी काही असं तुम्ही काही करू शकता की ज्यामुळे तुम्ही तुमच्या मुलांवर निर्भर न राहता तुम्ही तुमचं इन्कम सोर्स पाहिलं की त्यांच्यावरही बर्डन येणार नाही आणि तुम्हीसुद्धा स्वावलंबी बनाल आणि तुम्हाला एक आत्मनिर्भरता येईल त्यामुळे, नाही का? ते तुम्ही करायला पाहिजे असं मला वाटतं. तर रिटायरमेंट प्लॅन रिटायरमेंट प्लॅनिंगच्या वेळेला फ्युचर कडे आपण लक्ष देत नाही, तर त्या गोष्टी आपण लक्षात घ्यायला पाहिजे. जसे की आणखी एक मिस्टेक आपल्याकडून ते की रिटायर पाचवी मिस्टेक आपण पाहणार आहोत ते म्हणजे विचार न करता मोठे लोन घेणे. रिटायरमेंटनंतर नवीन घर घेणे किंवा बिझनेससाठी लोन घेणे. चांगलं तर तुम्हाला त्यावेळी चांगलं वाटतं की आपण लोन घेऊन एखादं घर घेऊन दे घेतलं आहे किंवा लोन घेऊन आपण बिझनेस मुलांसाठी टाकून दिला किंवा आपण करत आहोत, हे जरी तुम्हाला त्यावेळेला आनंद देत असेल ती गोष्ट, परंतु तुम्ही विचार केला आहे का त्या लोनचा ई एम आय तुम्ही फेडू शकता का, तुम्ही भरू शकता का, किंवा तुम्हाला तुम्ही ते कसा भरायचा, तुम्ही कसे भरणार आहात हे तुम्ही कधी लक्षात घेतलं आहे का? तर रिटायरमेंटनंतर तुमची इन इन्कम लिमिटेड असतं आणि लोनचं प्रेशर फायनान्शियली तुम्हाला कठीण जाऊ शकतं. त्यासाठी तुम्हाला काय करायला पाहिजे, तर तुम्हाला लोन घ्यायचंच असेल तर लो इंटरेस्टवर हे ऑप्शन आहे. लो इंटरेस्टेडवर तुम्ही लोन घेऊ शकता, त्यानुसार तुम्ही लोन घेऊ शकता किंवा प्रॉपर्टीवर लोन घेऊ शकता. जर ह्या फायनान्शियली मिस्टेक अवॉइड जर तुम्ही केल्या तर तुमचे रिटायरमेंट नंतरचे जे तणावरहित तुमचं रिटायरमेंट आहे ते तणावरहित किंवा बिना टेन्शनचं होऊ शकतं. आता बघा, ह्या ज्या चुका आहेत तर ह्या चुका आपण टाळायलाच हव्या. कारण काय आहे की ह्या चुकामुळे आपलं जे काय म्हणू आपण, आत्मविश्वास कमी होतो, जगण्याची उम्मीद कमी होते. आणि रिटायर जोपर्यंत आपण नोकरीत होतो तोपर्यंत आपण काळजीपूर्वक नोकरी तर केली, टेन्शन नाही केली, पण न ज्यानंतरही सुद्धा रिटायरमेंट नंतरही सुद्धा आपण टेन्शनमध्येच घालवणार आहात का? नाही का? आणि जर तुम्ही काही प्लॅन केले नसेल किंवा कोणतं प्लॅनिंग जर तुमचं नसेल तर उर्वरित आयुष्यसुद्धा तुमचं तणावातच राहील. रिटायरमेंट प्लॅनिंगच्या वेळेला तुम्हाला फ्युचरसाठी किंवा भविष्यासाठी काही गोष्टी तुम्हाला करायलाच हव्या किंवा त्यासाठी तुम्ही गुंतवणूक करायलाच हवी योग्य प्रकारे. त्यामुळे तुम्हाला टेन्शन येणार नाही, तुमचं रिटायरमेंटनंतरचं आयुष्य सुखात जाईल. त्या त्यासाठी तुम्ही प्लॅनिंग करणे खूप गरजेचं आहे. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि योग्य प्लॅन बनवून त्यावर तुम्ही अंमलबजावणी नक्की करा आणि आपलं आयुष्य तुम्ही शिक सिक्युअर करा. धन्यवाद. खूप खूप धन्यवाद.